कायदा काय म्हणतो हे त्यांना जे आहे वेगवेगळ्या ॲडव्होकेट जनरलने जे काही सांगितलं त्या कॉपीज त्यांना दिल्या. मी जितेंद्र आव्हाडांना सुद्धा बोललो, त्यांना सुद्धा कायद्याच्या काही कॉपीज दिल्या आणि त्यांना सांगितलं की काही करा आणि शरद पवार साहेबांना सुद्धा बोलवून घ्या, कारण व्हीपी सिंगाने जे आरक्षण दिलं त्या आरक्षणाची अंमलबजावणी पवार साहेबांनी केली म्हणून आम्ही आतापर्यंत पवार साहेबांचा जय जयकार केला, त्यांचे आभार सुद्धा मानले. परंतु ज्या वेळेला अशा आरक्षणाच्या बाबतीमध्ये ज्या वेळेला काही प्रश्न निर्माण होतात त्यावेळेला अपेक्षा ही आहे की महाराष्ट्राचे एक ज्येष्ठ नेते म्हणून पवार साहेबांनी सुद्धा तिथे यायला पाहिजे होतं. परंतु असं सांगितलं जातं की सगळे येणार होते, पण 5 वाजता बारामतीवरून कुणाचा तरी फोन गेला आणि विरोधी पक्षाचे सगळे येणारे नेते यांनी बहिष्कार टाकला.
बारामतीतून विरोधी पक्षाच्या नेत्यांना फोन गेला आणि विरोधी पक्षाच्या नेत्यांनी बैठकीला जाणं टाळलं. म्हणजे त्यांनी अर्थात शरद पवारांवरती निशाणा साधले.
निशाणा
असं सांगतात की शरद पवारांनीच फोन केला त्यामुळे विरोधी पक्षात गेला.
विरोध कोणीच गेलं नाही.
ह्याचा प्रूफ आहे का त्यांच्याकडे? CDR काढून बघू ना कोणी कोणाला फोन केला. काय फार अवघड नाही का?
पण ताई, तुम्हाला असं वाटत नाही का गरजेचं होतं यासाठी जाणं?
काय नाही, आम्ही प्रस्ताव मागितला होता.
जेव्हा
मी स्वतः ऑफर केली आहे. मी गेले 10 वर्ष आरक्षणावर हे आत्ता बोलताय. मी 10 वर्ष कुठे पार्लमेंट कुठे बोललं पाहिजे आरक्षणाबद्दल? संसदेत. संसदेत तुम्ही डेटा काढून बघा, मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाच्या आरक्षणाबद्दल सातत्याने प्रस्ताव आणा, प्रस्ताव आम्हाला पाठवा, आम्ही ताकदीने तुमच्यावर उभं राहू. पण प्रस्ताव तर हातात आला पाहिजे. आतापर्यंत 10 वेळा या केंद्र सरकारने, जे आधी मोदी सरकार होतं, आता ते NDA सरकार म्हणतात, तर त्या सरकारमध्ये म्हणजे मोदी सरकारने 10 वर्षामध्ये अनेक आरक्षणाची बिलं ऐकली, आणली. त्या प्रत्येक बिलावर अर्जुन मुंडाजी मंत्री होते, प्रत्येक बिलावर मी बोललेले.